हे बघा वीरूबाई आणि सिद्धेश जरा आपला रील्स बनवत आहे. वीरूबाईने दोन दोन टी शर्ट आणली आहे, पण एकच घातली आहे अजून. हे बघा रील्स चालू आहे.
मस्त आहे एकदम. आपला खवणे बीचला एक बेस्ट हा की आपला जास्त गर्दी नसता इथं ना रे, त्याच्यामुळे आपलं क्लीन आहे समुद्र मस्त.
हा, निवती गंमत ना, मासे घेऊनच येत असतात ना त्या गोष्टी
हा हम्म. नमस्कार मित्रांनो, मी siddhesh Gosavi, खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलच्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता आम्ही आलोय खवणे बीचला. माझ्या घरापासनं म्हणजे माझ्या गावापासनं बरोबर आठ किलोमीटरवर हा बीच आहे, समुद्र आहे आणि खूप स्वच्छ आहे, क्लीन आहे, कारण गर्दी नसते इकडे जास्त आणि थोडा आतमध्ये असल्यामुळे कोण येत नाही. त्याच्यामुळे आम्ही इकडे थोडा आलोय फोटोग्राफी वगैरे रील्स बनवायला. माझ्याबरोबर वीरूभाई आणि आपला एक तन्मयभाई आहे. आताच तुम्ही बघितले असेल रील्स त्याची टाकली आम्ही. तर आता आम्ही हा इकडे थोडा एन्जॉय करणार, बसणार वगैरे थोडा रिलॅक्स आणि रील्स वगैरे बनवून आम्ही परत घरी जाणार. मी तुम्हाला दाखवतो व्ह्यू.
Yes, okay, bye bye.
हे जे दिसतंय हे सगळी काळी, हे काळं काळं दिसतंय हे सगळे दगड आहेत आणि इकडे मस्त फोटो वगैरे भारी येतात, म्हणजे लोक फोटोज रील्स बनवायला इकडे जास्त येतात. आणि आपला हा बीच पूर्ण तिथपर्यंत पूर्ण क्लीन, फक्त इकडे होड्या वगैरे आहेत आणि वरती तिकडे काहीतरी झालंय पण काय माहीत नाही तिकडे ते काय आहे ते. बाकी आपला बीच एकदम क्लीन असतो मस्त. आणि त्या तिकडे पण एक आहे बीच, निवती बीच, ते तिकडे पण खूप, तो पण बीच मस्त आहे, एकदम क्लीन असतो तो.
आणि मी जातो जातले म्हणजे जातले.
नको जा, भारी वाटतं ते मला. वाटतं भाकाटा भरती येईल ना की इथपर्यंत पाणी येतं ना रे,
होय.
जबरदस्त आहे एकदम क्लीन. हम्म
हो रे,
जातं कशा इकडे, उगाच भिजा नको.
तुझ्या मोबाईल तुझ्या फोनमध्ये गाडी.
बरी दिसतं रे याच्यात. आम्ही ना असा फोटो काढत होतो तेवढा हा आपला दादा भेटला आहे, कणकवलीचा आहे, आपल्याच गावचा, पुण्यावरनं जॉब करतो, वर्क फ्रॉम होम. तर जस्ट ह्या दादाचा पण यूट्यूब चॅनल आहे, मला वाटतं नोव्हेंबरमध्ये चालू केलं आहे, लॉग इन केलं आहे आणि खूप चांगलं आहे सगळं. इकडचं आपले किल्ले वगैरे, बीचेस वगैरे सगळं दाखवतो. पॅशन टू एक्सप्लोर म्हणून नाव आहे यूट्यूब चॅनलचं. खूप चांगले व्हिडिओ आहेत, नक्की याला सबस्क्राईब करा, खूप सपोर्ट करा याला. आणि दादा आपला काम सांभाळून, नोकरी जॉब करून सगळं हे व्हिडिओज बनवतो माझ्यासारखाच. मी पण जॉब करूनच सगळं करतो आणि आपला गावचा आहे, सपोर्ट करा नक्की त्याला. आणि व्हिडिओ खूप चांगले असतात. आत्ताच जस्ट ओळख झाली आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब केलं त्याच्याबद्दल thank you. आणि असेच भेटत राहू परत कधी आलो तर गावी. आणि प्लीज याला याच्या चॅनलला पॅशन टू एक्सप्लोर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भरती येले, भरती वाढली आता, लाटा बघ केवढी येऊ लागली. हे नको पाणी नको उडत तन्मय. हे बघ आता लाट बघ, आता लाट बघ केवढा आहे त्याला. नाही हे नाही, हे छोटा आता मा आला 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 ना, हे पण छोटा अरे. हा येता मोठा येता, मोठा लाट येता आता.
येऊ नये.
हा मोठा, हा हा मोठा लाटा नाही. हा हे मगाशी मोठा लाट येईल रे. ह्या हा मोठा लाट वाटतं, हा बघ.
हा येस, एक नंबर. ते जा फक्त माझं एक तसंच काढ फोटो. मी थांबतोय, माझं टोपी दे.
खार बघ किती आहे.
हे अंदाज गेला.
सो मित्रांनो हे जे दगड आहेत ना, हे हे ना हे बघा, हे हे जे व्हाईट व्हाईट आहेत ह्याच्यामध्ये कालवं असतात. जे आपण कालवं खातो ना ते ह्याच्यामध्ये असतात. पण इकडे आता नाही आहे, इथे पहिले भेटायची, पण आता आपल्या नदीत वगैरे जावं लागतं. आता इकडे भेटत नाही कालवं, पण अशीच असतात नदीमध्ये, ह्याच्यामध्ये असतात आणि ह्याच्यामध्ये ती आपलं असं तोडून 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 ते असे काढावे लागतात ना, बरोबर?
हो
हां आंघोळ करतला करूया, आंघोळ करूया नक्की.
करू हा चल. होय शिदे आमचो आता फोटो काढता, हे बघा फोटोग्राफर
ओके डन. होय, माझं पण एक तिकडेच काढ. माझी दिसतली माझ्या मते.
वीरूबाई पण हो बघा, वीरूबाई पण काढता.
हा
दाखवा इकडं.
थंय उभं होता जा त्या खडका बघूया ना, बघूया.
चाल काय
बघ बरा घसराक जाताना सावकाश घट पकड. पकडलं काय लागता काय? हा ओय अरे म्हणजे भरती आता आता मेले.
ये जर घट्ट धर.
बापा.
आजी आजी तसे त्याला बसूया. ए बसूया.
हा होय
एक रील बनवून टाकू मग चला येताना तो तो लगेच बनवून टाकूया.
होय, चला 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 करा.
ये सहा सहा वाजता दहा मिनिटं.
नाही नाही लेट झाला माझा, आऊचा वाजले बघ किती.
हा
चला.
रील बनवूया, एक रील बनवूया.
हा खय काय कसली?
हय सर फक्त चलत जाताना तुका दाखवलेलं तो. एक मिनिट थांबा.
चल पटापट बनव चल.
हे बघा वीरूबाई आणि सिद्धेश जरा आपला रील्स बनवताय. वीरूबाईने दोन दोन टी शर्ट आणली आहे, पण एकच घातली आहे अजून. हे बघा रील्स चालू आहे.
मी ती जातली, ओले झालेत ना आता काय हे काय असं होतं
थंय जाऊन थंय जाऊन पाय धुया. ए थंय जाऊन पाय धुवून डायरेक्ट खडपावरून जाऊया.
हो. सो मित्रांनो आता मी घरी चाललोय आणि खूप धमाल केली मस्त की एक तास. वीरूभाईने ते रील्स एकदम जबरदस्त बनवल्यात, ते इंस्टावर दिसतील तुमचे. आणि मला पण खूप आयडियाज दिली रील्सची. वीरूभाई त्याच्यामध्ये एक नंबर आहे, फोटो एडिटिंग वगैरे. तन्मयने पण जबरदस्त मजा केली. तर आम्ही आता घरी चाललो आहे. आपला समुद्र बीच, आपले खवणा गाव आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपले असेच व्हिडिओ बघत राहा. Tata, bye bye.